नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. रत्नागिरी शहर स्मार्ट सिटी करण्याबरोबरच ग्रामीण भागाचा देखील विकास होणार. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बँकेच्या खात्यात आधार जोडणी होत नसल्याने रायगडात लाखभर लाडक्या बहिणी योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्या. तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभात आजी व माजी खासदारांमध्ये शहरातील विकास कामांच्या श्रेयावरून जोरदार खडाजंगी झाली. धनगर आरक्षणासंदर्भात नेमलेल्या सुधाकर शिंदे समितीने 7 राज्यातील आरक्षण प्रक्रियेचा अभ्यास अहवाल राज्य शासनाला सुपूर्द केला. गोवंडीमध्ये महापालिकेच्या कचरावाहू ट्रकच्या धडकेत चिमुरड्याचा मृत्यू. उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचा रुग्णांना मदतीचा हात, 13 कोटी 25 लाख रुपयांचे वितरण. वायू प्रदूषण नियंत्रणासाठीच्या मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करा, मुंबई महानगरपालिका आयुक्तांचे आदेश. चेंबूरच्या आगीत माणुसकीही झाली खाक, चोरट्यांनी उद्ध्वस्त घरात डल्ला मारत 12 लाखांचा ऐवज चोरला. 24 तासात 1 कोटींची रक्कम वाचवण्यात सायबर पोलिसांना यश, फसवणुकीची रक्कम तक्रारदारांच्या खात्यात जमा होणार. रस्ते विकासानंतर चर खोदकामास परवानगी नाही, मुंबई महानगरपालिका आयुक्तांचे सक्त निर्देश. पुणे स्टेशन परिसरातील साधू वासवानी पूल पाडण्याचे काम 20% पूर्ण झाले असून रेल्वे विभाग, वाहतूक पोलीस यांची या कामासाठी परवानगी मिळाली. पुणे कोंढवा भागातील एका मद्यालयातून चोरट्यांनी रोकड आणि मद्याच्या बाटल्या असा 40,920 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना नुकतीच घडली. डोंबिवलीतील मोका आरोपातील 3 जणांची निर्दोष मुक्तता. कल्याण डोंबिवलीतील भरधाव वाहनांच्या धडकेत विद्यार्थिनीसह तरुण गंभीर जखमी. चोरीचे आयफोन ग्राहकांना विकणारे उल्हासनगरमधील 3 जण कल्याणमध्ये अटकेत. सध्या कांद्याला चांगलाच भाव मिळत असल्याने कांद्याची चोरी होऊ लागली असून देवळा तालुक्यातील सरस्वती वाडीतून कांद्याने भरलेल्या ट्रकची चोरी. लेकीला वाचवण्यासाठी एआयच्या विळख्यात अडकलेला बाबा. पुष्कर जोगच्या सिनेमाचा दमदार ट्रेलर रिलीज. अभिनेत्री साहस जोशी यांना विष्णुदास भावे गौरव पदक मिळणार. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.